आणि आता आपण बघतोय श्रीदेव मंडपेश्वर, दहिसर पश्चिम, मुंबई. आणि आता बघतोय श्रीदेव मंडपेश्वर. नमस्कार, मी संतोष साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता आपण चाललोय बोरिवली येथील मंडपेश्वर मंदिर बघायला. बोरिवली वेस्टला हे मंदिर आहे, चार किलोमीटर म्हणजे आपल्या स्टेशनपासून चार किलोमीटर अंतरावरती. तर कशा प्रकारे हे मंदिर आहे ते बघूया आणि या मंदिराबद्दल अधिक माहिती घेऊया.
मंडपेश्वर लेणी ही मुंबई येथील बोरिवली येथील लेणी आहेत. या लेण्यांना मंगलस्थान किंवा मागठाण असेही म्हणतात. ही शैव संप्रदायाची ब्राह्मणी लेणी असून इसवी सन सहाव्या शतकात याची निर्मिती झालेली आहे. इसवी सन सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी या लेण्यांची नासधूस केली होती. तर आता आपण पाहूया कशा प्रकारे त्या ठिकाणी लेणी आहेत ते.
आणि आता आपण आहोत बोरिवली म्हणजे दहिसर वेस्टला. बोरिवलीवरून चार किलोमीटर आहे, दहिसर वेस्टला आहे जागा. मंडपेश्वरकडे पोहोचलो आपण. आणि बघा, हा रोडच्या बाजूलाच आहे आतमध्ये. तर आता आपण पोहोचलोय मंडपेश्वर. इकडे सध्या डेव्हलपमेंट सुद्धा चालू आहे. आणि बघा, ही गुंफा समोर दिसते, मंडपेश्वर गुंफा बघतोय आपण. तर आता आपण पोहोचलोय मंडपेश्वरला. आणि आता बघतोय श्रीदेव मंडपेश्वर. सुंदर आणि पूर्ण कोरीव गुंफा आहे.
असा पूर्ण परिसर. आणि या ठिकाणी बघा कोरीव शिल्पसुद्धा आहेत. आणि याची म्हणजे पोर्तुगीज पोर्तुगीज गव्हर्नमेंटमध्ये म्हणजे त्यांचं जे सरकार होतं त्यावेळी याची नासधूस करण्यात आली, त्यामुळे काही शिल्प तुटक आहेत, तसे तुटलेली आहेत. हे बघा इकडे खूप सारे शिल्प आहेत आणि ते भग्न अवस्थेत दिसतात काही. तर असा उल्लेख आहे की पोर्तुगीजांनी याचा पूर्ण खंडन केला. आणि अशा प्रकारचा संपूर्ण परिसर आहे बघा. तर आता बघ बघतोय पुरातन असं सहाव्या शतकातलं मंडपेश्वर मंदिर आहे. आणि यात शिल्लक असलेली शिल्पाकृती बघून आपल्याला तेव्हाचं काम किती डिटेलमध्ये म्हणजे किती बारकाईने केलं ते लक्षात येते. बघा अप्रतिम अशी शिल्पकला दिसते या ठिकाणी. भग्न आहे तरी पण बऱ्यापैकी आकार स्पष्ट आहेत. हे बघा अशा प्रकारे या ठिकाणी सुंदर अशा कलाकृती आहेत. म्हणजे ज्यावेळी हे चांगल्या स्वरूपात होतं त्यावेळी किती अप्रतिम असेल याचं म्हणजे लक्षात येतं हे बघून. हे बघा शं ब्रह्मा विष्णू महेश त्रिदेव, इकडे वेगवेगळ्या मूर्त्या आहेत. गणपतीची मूर्ती सुद्धा येते. हा गणपती आहे बाप्पा आपला. आणि असे वेगवेगळ्या मूर्त्या आहेत, नटराज शंकर. तर अशा प्रकारे आहे हे मंडपेश्वर मंदिर. आणि अनेक देवता कोरलेल्या आहेत या ठिकाणी वेगवेगळ्या. हे बघा अशा प्रकारे पुरातन मंदिर आहे एकदम. आणि हे बघा इथे ज्या पद्धतीने हा खांब आहे, पूर्वी पण या खांबावरती अशा प्रकारे डिटेलिंग होते, आता ते नष्ट झाले आहेत, पण डिझाईन होते असे छोटे छोटे डिझाईन लक्षात येतात आपल्याला. या ठिकाणी बघा छोटी छोटी ही जी डिझाईन दिसते, छोटी छोटी डिझाईन एकदम. आता भग्न झालंय पण तरी पण त्याच्यातले बारकावे लक्षात येतात. इथे सुद्धा छोट्या छोट्या मूर्त्या कोरलेल्या आहेत एकदम. सुबक कोरीव काम होतं या ठिकाणी, पण ते काळानुसार सध्या जे आपल्या म्हणजे सध्या आपल्याला दिसतं ते थोडंसं भग्न झालेलं आहे, पण बऱ्यापैकी शिल्पकला लक्षात येते त्यावेळीची. आणि हे मंडप आहेत, तसे इकडे रूम सुद्धा आहे बघा, खोल्या आहेत इकडे.
तर या ठिकाणी महाशिवरात्र मोठ्या प्रमाणात साजरी होते. आणि बघा आता इकडे कामसुद्धा चालू आहे वेगवेगळ्या प्रकारचं. तर आता आपण या बाजूला जाऊया. इकडे सुद्धा गुफा आहे आणि या बाजूला आल्यानंतर सुद्धा आहे बघा अशा मोठ्या प्रमाणात गुहा भेटते, म्हणजे एक मोठी गुहा आहे इकडे सुद्धा. अशा प्रकारे कोरीव काम आहे पूर्ण. या ठिकाणी फक्त रूम आहे खोलीव. शिल्प सध्या तरी अस्तित्वात नाहीत, पूर्वी असतील कदाचित, पण सध्या तरी नॉर्मल गुहा दिसते. अशा प्रकारे हा मंडपेश्वरचा परिसर आहे बघा. आणि हा दहिसर पश्चिम या ठिकाणी आहे, बोरिवली स्टेशनपासून फक्त चार किलोमीटर अंतरावरती. अशा प्रकारे हे ऐतिहासिक मंदिर आपण आज बघितलं, सुंदर मंडपेश्वर. आणि बाजूला हे पाण्याचं टाकं सुद्धा, म्हणजे विहीर आहे छोटी, जवळपास आठ फुटावरती पाणी या ठिकाणी. अशा प्रकारे सुंदरसं मंदिर आपण आज बघितलेलं आहे. अजून एक गुफा मंदिर मुंबईमधील मंडपेश्वर. आणि वरती जुनी तटबंदी आहे, ते आता भग्न झाले. आणि या ठिकाणी आता सुशोभीकरणाचं काम चालू आहे. मंडपेश्वरचा परिसर बघतोय आपण. हे बघा अशा प्रकारे प्रचंड आकाराची, मोठ्या आकाराची ही गुफा आहे. हे बघा जवळपास शंभर मीट म्हणजे शंभर फूट होईल, या टोकापासून त्या टोकापर्यंत शंभर फुटाची गुहा आहे Mandapeswar Mandir. आणि हा परिसर आहे संपूर्ण. अशा प्रकारे आहे श्री क्षेत्र मंडपेश्वर.